नमस्ते मंडळी, कोकण पर्यटनामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा पर्यटन सोबती महेंद्र वाळुंज. आज आपण कोकणातील एक सुंदर असं एक मंदिर पर्यटन करणार आहोत. सकाळची प्रसन्न आणि रम्य वेळ आहे. वातावरणामध्ये पक्ष्यांचा गुंजारव चालू आहे आणि वातावरणामध्ये एक सुखद अशी एक थंडी आहे. आज आपण वेळणेश्वर येथील अतिशय पुरातन आणि प्राचीन आणि स्वयंभू असं श्रीदेव वेळणेश्वर आणि श्री कालभैरव मंदिर आपण पाहणार आहोत आणि त्या मंदिराचा परिसर आज आपण जाणून घेणार आहोत. अतिशय पुरातन आणि सुंदर देखणं नीटनेटकं असं श्रीदेव वेळणेश्वराचं मंदिर. गुहागरपासून अत्यंत जवळ असलेलं आणि वयवर्ष 100 तर नक्कीच आहे श्रीदेव वेळणेश्वर मंदिर. समोरच आपण छानपैकी दीपमाळ पाहत आहोत आणि त्याचं भव्य दिव्य असं स्वरूप. कालच देव दिवाळीचा खूप छान असा एक उत्सव इथे साजरा झाला. अतिशय रम्य आणि निसर्गरम्य ठिकाणी वसलेलं श्रीदेव वेळणेश्वराचं मंदिर आणि त्याचा हा परिसर सुंदर देखणं नीटनेटकं असं असलेलं मंदिर आणि अतिशय जागृत आणि स्वयंभू असलेलं देवस्थान. अनेक ब्राह्मण कुटुंबियांचं कुलदैवत असलेलं श्रीदेव वेळणेश्वर मंदिर. आता आपण मंदिराच्या आतमधल्या प्रांगणामध्ये प्रवेश केलेला आहे आणि मंदिराचा सुंदर देखणा असा परिसर. आता आपण वेळणेश्वर मंदिराचं ग्रामदैवत, वेळणेश्वरचं ग्रामदैवत असलेलं गावदेवी आणि सालदेवी मंदिर पाहत आहोत. बाजूलाच अनेक देवींचं स्थान. पुजारी काकांची पूजेची तयारी. काल इथे छानपैकी भजन कीर्तनाचा उत्सव झाला. अतिशय सुंदर असं मंदिर, मनामध्ये देवाची भक्ती जागृत करणारा परिसर. समोरच आपण एक छानपैकी यज्ञकुंड पाहत आहोत.
या अशा दुर्मिळ गोष्टी या मंदिरामध्ये आहेत, सहसा आपल्याला पाहायला भेटत नाही, पण अतिशय पुरातन आणि प्राचीन. आता आपण मंदिराच्या आतमधल्या प्रांगणामध्ये प्रवेश करणार आहे, पण तत्पूर्वी बाजूचं लाकडी कोरीव काम आपण पाहूया. अतिशय देखणं, सुंदर, नीटनेटकं, स्वच्छ आणि मनाला प्रसन्न करणारं असं वातावरण. आता आपण मंदिराच्या मेन प्रांगणामध्ये प्रवेश करणार आहोत. श्रीदेव वेळणेश्वर मंदिर आणि त्याचा गाभारा. समोरच आपण देवाच्या पूजेची भांडी पाहत आहोत. आणि आता आपण मंदिराच्या मुख्य भागामध्ये म्हणजे गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रीदेव वेळणेश्वर आणि त्याचं स्वयंभू असं रूप फार कमी ठिकाणी हे पाहायला भेटतं. देवाची नुकतीच सकाळची पूजा झालेली आहे. शंभू महादेवाचं प्रसन्न असं रूप. ओम नमः शिवाय. बाबा भोलेनाथचं दर्शन घेऊन आपण मंदिराचा अन्य परिसर पाहूया. आज सकाळी सकाळीच देवाचे दर्शन घेण्याचा योग आला, मन प्रसन्न झालं. गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं करू मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाच्या बाजूलाच अतिशय पुरातन आणि प्राचीन अशा मूर्ती आणि बाजूलाच देवाचं पूजेचं साहित्य. थोड्याच वेळाने आपला अभिषेक इथे आहे.
बाजूलाच आपण श्रीदेव रामेश्वराचं मंदिर आपण पाहणार आहोत आणि समोरच आपण एक सुंदर असं तुळशी वृंदावन पाहत आहोत. अशी छान तुळशी वृंदावन फार कमी ठिकाणी आहेत आणि त्याला सुंदरपैकी सजवलं गेलेलं आहे. समोरच आपण देव रामेश्वराचं मंदिर पाहत आहोत. आतमध्येच देव विराजमान आहेत आणि बाजूलाच कोकणातलं एक वैशिष्ट्य असलेली विहीर. फार कमी ठिकाणी या गोष्टी पाहायला भेटतात आणि नवीन पिढीला या गोष्टी नक्कीच माहिती नाही आहेत, पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते दाखवण्याचा प्रयत्न करू. समोरच आपल्याला एक चरवी दिसत आहे. चरवी म्हणजे कळशी आणि याच्यातून चाकाद्वारे विहिरीतून स्वच्छ पाणी काढून त्याद्वारे सकाळीच देवाला पूजेचा अभिषेक घातला जातो. झाडं वाढल्यामुळे विहिरीचा तळ आपल्याला पाहता येत नाही आहे, पण विहिरीमध्ये खूप सारं असं पाणी आहे आणि देवाला दररोज याच पाण्याने अभिषेक केला जातो, स्वच्छ पाण्याने. मंदिराचा बाह्य परिसर आणि मंदिराच्या प्रांगणाच्या बाजूलाच वेळणेश्वर बीच आहे. समोरच आपण जी नारळाची झाडं पाहत आहोत त्याच्या पाठीमागं सुंदर असा वेळणेश्वर बीच आहे. स्वच्छ पांढऱ्या शुभ्र वाळूची पुळण असलेला आणि धोकादायक नसलेला वेळणेश्वर बीच अगदी मंदिराच्या बाजूलाच आहे. रामेश्वराचं सुंदर असं मंदिर आणि त्या मंदिराचा परिसर. एवढं छान तुळशी वृंदावन आपल्याला फार कमी ठिकाणी पाहायला भेटतं. आपण हा मंदिराचा जुना परिसर पाहत आहोत. लवकरच या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम हाती घेण्यात येणार आहे आणि नवीन सुसज्ज असं एक मंदिर बांधण्याचा मानस ग्रामस्थांनी केलेला आहे आणि तो नक्कीच तडीस जाईल. भक्तमंडळी आणि पर्यटकांचा देखील त्यामध्ये थोडा थोडा सहभाग नक्कीच असेल. श्रीदेव वेळणेश्वर मंदिर आणि त्याचा परिसर एक छान सुंदर असं मंदिर, मनामध्ये भक्तिभाव जागृत करणारं. समोरच नंदी महाराज विराजमान आहेत.
कोकणामध्ये आजही अशी अनेक सुंदर अशी देवालये आहेत. गुहागरला आल्यानंतर दक्षिण काशी वेळणेश्वर मंदिर, वेळणेश्वरला आल्यानंतर हे वेळणेश्वराचं आणि कालभैरवाचं मंदिर, आणि बाजूलाच गेल्यानंतर हेदवीचं गणपती मंदिर, अशी लागोपाठ तीन छान मंदिरं या परिसरामध्ये आहेत. अनेक सुंदर सुंदर पर्यटन स्थळं मंदिराच्या आजूबाजूलाच आहे. वेळणेश्वरला बीच आहे, हेदवीला सुंदर अशी बामणघळ आहे, गुहागरचा बीच तर फेमसच आहे. आणि मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य असलेलं म्हणजे समोरच आपण पाहत आहोत, पण आपल्याला अंदाज येणार नाही का हे काय आहे, पण हे आहे बगाड. कालच देवदिवाळीला या बगाडचा उत्सव झाला. बगाडच्या वरती लावून बगाडाचा मानकरी असतो, त्याला या बगाडावरती गोल गोल फिरवलं जातं. आपण अगबाई आर्याच्या या पिक्चरमध्ये या बगाडाचा अनुभव घेतलेलाच असेल, पाहिलेला असेल, पण प्रत्यक्षातलं बगाड कसं असतं हे आपल्या समोरच आहे. सुंदर असा श्रीदेव रामेश्वराचा परिसर. बाय मंडळी.